आई, किशू बाप्पा खूपच मजा करायचा ना गोकुळात.
हम्म. हो, गोकुळात खूप मजा करायचा, खूप खेळायचा, खायचा प्यायचा. पण तो खायचा काय माहितीये त्याला काय आवडायचं सगळ्यात जास्त?
काय?
माखन, म्हणजे बटर असतं ना ते. तर ते त्याला एवढं आवडायचं ना की यशोदा जेवढं माखन बनवायची ना ते तर किशोबाप्पा खायचाच, पण सगळ्यांच्या घरी जाऊन माखन चोरायचा. त्याला माखन चोर म्हणतात ना, ते ते खरंच तो सगळ्यांच्या घरी जाऊन चोरायचा. तर एकदा काय झालं, यशोदाने माखन खाताना, माखन चोरताना किशोबाप्पाला पकडलं. तर सगळे कंप्लेंट करायचेच, पण यशोदा थोडा छोटा बाबू आहे, जाऊ दे, ठीक आहे, असं करून सोडून द्यायची. पण किशोबाप्पाने या वेळेला आहे ना माखन खाताना त्याला पकडलं. आणि मग यशोदाने काय केलं, ती म्हणाली थांब तुला पकडते आणि रश्शीने बांधूनच ठेवते, आज तुला शिक्षाच करणार मी. म्हणून ती गेली त्याला पकडायला. त्याला पकडायला गेल्यावर किशोबाप्पा पण पळायला लागला. मग यशोदा मागे पळत होती आणि पकडलं त्याला आणि एक रश्शी घेतली आणि त्याला बांधून ठेवायला गेली. पण ती रश्शीच तोकडी पडली, म्हणजे तोकडी म्हणजे छोटी व्हायला लागली, म्हणजे किशोबाप्पा त्यात मावतच नव्हता, एवढी छोटी व्हायला लागली.
तोकडी म्हणजे?
आणि किशोबाप्पा परत सटकला. मग म्हणून तो पळायला लागला, त्याच्या मागून यशोदा पळते. असं करून यशोदाच्या हातात काय लागला नाही. मग यशोदा दमून बसली की जाऊ द्या, याला काय सांगून ऐकतच नाही. मग त्याला किशोबाप्पाने बघितलं की आपली आई दमली आहे आणि एकदम थकून बसली आहे. मग तो तिच्याजवळ गेला आणि म्हणाला, मैया हे घे बांध मला, तू बांध. आणि मग यशोदाने त्याला पकडलं आणि त्याला घेऊन तिथे ना एक उखळ होती.
उखड म्हणजे?
उखळ म्हणजे ज्यात धान्य कुटतात ना, असं ते दगडी किंवा लाकडी असतं, पण दगडी म्हणजे स्टोनचं असं मोठं असं भांडं होतं. डमरूचा आकार कसा असतो शंकर बाप्पाच्या डमरूचा, तशा आकाराचं एक भांडं असतं. ओके, ते दगडी होतं आणि ते तिथे ठेवलेलं. खूप हेवी असतं ते, खूप मोठी उखळ. तर यशोदाने विचार केला की किशूबाप्पाला ह्यालाच बांधून ठेवते. मग तिने रश्शी घेतली आणि त्या उखळाला किशूबाप्पाला बांधून ठेवलं. ते एवढं मोठं दगडाचं किशूबाप्पा हलवू पण शकणार नाही असं तिला वाटलं. आणि मग ती काहीतरी काम करायला आतमध्ये घरात गेली. त्या उखळाला बांधलेलं. किशूबाप्पाने विचार केला, आता मला सोडवलं पाहिजे स्वतःला. म्हणून किशूबाप्पाने ते देवबाप्पाच होता ना तो, त्यामुळे त्याला काय हेवी वगैरे काय त्याला जाणवणार आहे का? तो सरळ चालायला लागला ते उखळाला खेचत खेचत. आणि सगळे गावकरी बघायला लागले की एवढा मोठा उखळ, दगडी उखळ किशूबाप्पा खेचत खेचत घेऊन जातोय, असं कसं? आणि जसं ते उखळ त्या जमिनीवर जायला लागलं ना, खेचायला लागला किशूबाप्पा, तसा खूप मोठा आवाज यायला लागला. म्हणून यशोदा पण लगेच आली, कसला आवाज येतोय बघायला. तर ती बघितलं तिने की किशूबाप्पा जातोय, त्याच्या अंगाला ते उखळ बांधलेलं आहे, ते खेचत खेचत नेतोय. आणि दोन अशी आहे ना ट्विन्स झाडं होती, जवळजवळ. तर किशूबाप्पा आता त्याच्यामधून जाणार, मधून जाणार तर ते उखळ मागे अडकणार ना. तर किशूबाप्पा तरी पण गेला मधून आणि जसं ते उखळ अडकलं तसं किशूबाप्पा अजून पुढे गेला. मग त्या उखळच्या जोराने ती दोन्ही झाडं पडली आणि सगळे गावकरी बघतात, अरे काय करतोय काय किशूबाप्पा. यशोदाला पण टेन्शन आलं की अरे किशूबाप्पा तुला म्हणजे अरे कान्हा तुला लागेल ते उखळ, तुला काहीतरी दुखेल, कुठेतरी लागेल तुला, तू थांब, ती ओरडतेय. पण किशूबाप्पा काय ऐकला नाही आणि ती दोन्ही झाडं पडली. तर ती दोन्ही झाडं पडली ना, त्याच्यातून दोन देव आले आणि त्यांनी किशूबाप्पाला असा नमस्कार केला.
हा, कोण देव होते?
ते होते कुबेर आहे ना, कुबेर, कुबेर बाप्पा, तो काय म्हणतात पैशांचा देव असतो, सगळ्या संपत्तीचा देव असतो, त्याला गॉड ऑफ वेल्थ म्हणतात.
हा.
त्या कुबेराच्या दोन मुलांना नारद मुनींनी श्राप दिलेला आणि त्यांना श्राप दिलेला की तुम्ही अशी झाडं होऊन पडाल आणि ज्या वेळेला किशूबाप्पाचा जन्म होईल तो तुम्हाला या शापातून मुक्त करेल.
काय?
असं ती झाडं उकळून पडली आणि त्याच्यातून ते देव दोन प्रकट झाले. ते होते कुबेर बाप्पाची मुलं आणि त्यांनी पाया पडले किशूबाप्पाच्या आणि म्हणाले की thank you किशूबाप्पा, तुम्ही आम्हाला श्रापातून मुक्त केलं. आणि मग ते हेवनमध्ये निघून गेले आणि सगळेजण बघायला लागले की किशूबाप्पा साधा मुलगा नाही आहे छोटासा, तो कोणतरी देवी अवतार आहे, तो देवच आहे, म्हणजे दैवी अवतार आहे, डिवाइन इन्कार्नेशन आहे ना ते विष्णू बाप्पाचं, आपण पहिल्या याच्यात ऐकलं, तसा तो अवतार आहे, तसा साधा ह्युमन नाही आहे. असं करून सगळ्यांनी किशू बाप्पाला म्हणजे जय जयकार केला की जय कन्हैया लाल की, कारण कन्हैया बोलायचे ना त्याला, आणि मग त्याचा जय जयकार केला. असं किशू बाप्पाने त्या कुबेराच्या दोन मुलांना श्रापमुक्त केलं.